नमस्ते मित्रांनो, राशी विश्व या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया 13 जानेवारी 2025 ते 19 जानेवारी 2025 साप्ताहिक आर्थिक आणि करिअर राशिभविष्य. तूळ राशी. नवीन गुंतवणुकीबाबत आकर्षण असेल आणि त्यात यश मिळेल. प्रेमसंबंधात या आठवड्यात सुखद अनुभव मिळतील. तब्येतीची काळजी घ्या. सांधेदुखीचा त्रास होऊ शकतो. कुटुंबात ज्येष्ठांचे आशीर्वाद लाभतील. प्रवासादरम्यान यश मिळेल आणि मान सन्मान वाढेल. आठवड्याच्या शेवटी काही गोष्टीमुळे मन उदास राहील. व्यवसाय आणि ऑफिसच्या कामात यश मिळेल. तसेच प्रोजेक्ट मार्गी लागतील आणि फायदा होईल. आर्थिक बाबतीत हा आठवडा शुभ आहे आणि धनलाभाचे उत्तम योग आहेत. वृश्चिक राशी. कुटुंबात सुख समाधानाचे वातावरण असेल आणि मुलांसोबत वेळ मस्त जाणार आहे. प्रेमसंबंधात काही गोष्टीमुळे मनात संभ्रम निर्माण होऊ शकतो, त्यामुळे मानसिक कष्ट वाढतील. या आठवड्यात प्रवास टाळा. आठवड्याच्या शेवटी सुख समृद्धीचे योग येतील. या आठवड्यात भागीदारीत केलेली गुंतवणूक शुभ परिणाम देईल आणि धनलाभाचे योगही मिळतील. क्रिएटिव्ह प्रोजेक्टमध्ये यश मिळेल, तसेच मानसिक समाधान मिळेल. या आठवड्यात आळस वाढणार आहे, त्यामुळे कामातील प्रगती कमी होऊ शकते. धनुराशी. आर्थिक स्थिती चांगली असून आठवड्याच्या उत्तरार्धात लाभ होऊ शकतो. तब्येतीत सुधारणा असून आहाराच्या बाबतीत काळजी घ्या. कुटुंबातील काही गोष्टीमुळे तुमचे मन दुःखी होईल. प्रवासादरम्यान हानी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे प्रवास करताना सतर्क राहा.
कार्यक्षेत्रात प्रगती होईल आणि मागील काही आठवड्यात जी मेहनत केली होती त्याचेही फळ मिळेल. प्रेमसंबंधात एक नवीन सुरुवात जीवनात शांतता आणि समाधान घेऊन येईल. आठवड्याच्या शेवटी महत्त्वाचा निर्णय घेऊ नका, तो पुढे ढकला. मकर राशी. या आठवड्यात कुटुंबासोबत नाराजीचे सूर असतील. प्रवासादरम्यान काही अडचणी येऊ शकतात, त्यामुळे प्रवास टाळावा. आठवड्याच्या शेवटी थोडी जोखीम घेतली तर समाधान मिळेल. कार्यक्षेत्रात प्रगती होईल आणि एखाद्या महिलेमुळे तुमच्या जीवनात सुखसमाधानाचे योग येतील. आर्थिक बाबतीत हळूहळू सुधारणा होईल. कुंभ राशी. कार्यक्षेत्रात काही नवीन योजना तयार करणार आहात, पण एखाद्या बातमीने मन दुःखी राहील. आर्थिक बाबतीत वेळ अनुकूल असेल आणि भागीदारीचा व्यवसाय लाभदायक ठरेल. प्रवासामुळे यश मिळेल आणि वेळ अनुकूल असेल. आठवड्याच्या शेवटी प्रियजनांच्या सानिध्यात वेळ व्यतीत कराल. या आठवड्यात कुटुंबात शुभ योग आहेत. जीवनात सुखसमृद्धीचे वातावरण असेल. मीन राशी. कुटुंबात वातावरण आनंदी राहील. आठवड्याच्या सुरुवातीला कुटुंबासंबंधी आनंदाची बातमी मिळू शकते. प्रवासादरम्यान त्रासाची शक्यता आहे, त्यामुळे प्रवास टाळावा. आठवड्याच्या शेवटी भविष्यासाठी निर्णय घेण्याची चांगली वेळ असेल. कार्यक्षेत्रात प्रगती असून ज्येष्ठ व्यक्तींच्या आशीर्वादाने घरात सुखसमृद्धी येईल. आर्थिक बाबतीत हळूहळू सुधारणा होईल. जीवनात समाधान मिळेल. तब्येतीची काळजी घ्या. जंक फूड खाऊ नका. धन्यवाद. असेच साप्ताहिक राशी भविष्य ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.